Hey guys, welcome back to Bob and Komal YouTube channel. तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या या चॅनलमध्ये. I hope थंबनेलवरनं समजलं असेल की काय विषय आणि आम्ही कोणत्या विषयावरती आज बोलणार आहोत. <sighs> काय बोलते कोमल?
सगळ्यात पहिली गोष्ट ही की हा टॉपिक आम्ही सोशल मीडियावरती नव्हतो टाकणार, कारण की काही फॅमिली मॅटर असतात ना, ते पर्सनली सॉल्व्ह केलेले चांगले असतात सोशल मीडियापेक्षा.
घरातल्या घरात सॉल्व्ह केले पाहिजे होते. हा,
पण ना मला असं वाटलं की 1-2 दिवस लोक बोलणार, पण त्याच्यानंतर काय बोलणार नाही, म्हणून मी हा व्हिडिओ नव्हता टाकला.
नाही बोलणार.
मी माझी क्लॅरिटी नव्हती दिली, मी माझं साईट तुमच्या पुढे मांडली नव्हती, कारण की मला वाटलं की होऊन जाईल, ठीक सॉल्व्ह होऊन जाईल, एवढी मोठी इश्यू नाहीये.
येस, की नेमकं विषय, हा बोल.
पण खूप मोठा अजून सुद्धा मला आज सुद्धा कमेंट्स येतात, आज सुद्धा मला पर्सनल DMs येतात की तू अशी आहे, तुला मला माहीत नव्हतं, तू एवढी निर्लज्ज आहे किंवा बालिश आहे, सेल्फिश आहे, फिरणं तुला जास्त इम्पॉर्टंट वाटतं, अनफॉलो करतो मी आज अनफॉलो करते किंवा मी तुला 4 वर्षापासून फॉलो करते पण मला माहीत नव्हतं की तू अशी निघणार.
पण कमेंट्स, डीएम्स सगळे अजून कंटिन्यू चालूच आहेत. सो इम्पॉर्टंट आहे. सो आम्ही खूप कमेंट्स आहेत.
तर मला फक्त एवढंच बोलायचं आहे, मी आज क्लॅरिटी माझी देते कारण की मी इथपर्यंत पोहोचवलं किंवा तुमची रिस्पेक्ट कमवण्यासाठी मी ना पूर्ण आम्ही दोघांनीही 4-5 वर्ष घालवलेत.
येस, आम्ही हा आणि 4-5 वर्षापासून आम्ही आहोत, तुम्हाला माहिती आहे या सगळ्या गोष्टींमध्ये.
आणि
म्हणजे इंस्टाग्राम, टिकटॉक असो, टिकटॉक पासून इंस्टाग्राम, इंस्टाग्राम नंतर परत युट्यूब, या सगळ्या गोष्टीसाठी
तुमची रिस्पेक्ट, तुमची माझ्या आमच्याबद्दलची रिस्पेक्ट कमवण्यासाठी आम्ही खूप जास्त जास्त मेहनत केली आहे.
मेहनत केली आणि आज इथपर्यंत पोहोचलो.
आणि मला
आणि आज आपला एवढा मोठा युट्यूब चॅनल आहे फक्त तुमच्यामुळे आणि तुमच्या मनाबद्दल जे काही आहे ना आमच्याबद्दल,
आमच्याबद्दल वाईट आहे किंवा तुम्ही आमच्याबद्दल वाईट समजताय ते क्लिअर करण्यासाठी
ते क्लिअर करणार आहे. आणि या व्हिडिओचा कारण हाच आहे की आम्ही लोक प्रॉपर सांगणार आहे की काय विषय आहे, काय झालंय. आणि मला तरी असं वाटतंय की ह्याच्यामध्ये कोणाची चुकी नाहीये, काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली असेल.
नाही, मी तर सगळ्यात मेन हे बोलेल की तुम्ही मला बोलताय ना त्याच्यामध्ये तुमची चुकी नाही, मी बिलकुल बोलणार नाही की तुमची चुकी, कारण की मी ॲज अ ऑडियन्स मी सुद्धा तोच विचार केला असता जो तुम्ही केला, जे तुम्हाला दाखवले तेच तुम्ही त्याच गोष्टीतून तुम्ही मला कमेंट्स करतायत किंवा काय.
हा, तुमची चुकी नाहीये, विचार केला असता. येस, सो
तर मी फक्त एवढंच बोलेल, तुमची चुकी नाही आहे. आणि मला ना माझ्या फॅमिलीला सुद्धा वाईट नाही बोलायचं, कारण की माझ्या फॅमिलीमधले काही लोक आजारी आहेत, तर मला आवडणार नाही की त्यांना मी त्रास देऊ, कारण की मी खूप मानते माझ्या फॅमिलीला आणि मला असं वाटतं की तेच मला सुद्धा तसंच त्यांनी रिस्पेक्ट द्यावी. पण असं आहे ना की काही लोकांना सोशल मीडियावरती बोलण्यासाठी आवडतं आणि आम्हाला असं नाही. आम्हाला असं म्हणणं, माझं म्हणणं असं आहे की काही गोष्टी असतात तर ते पर्सनली आपण मिटवू शकतो किंवा गैरसमज असेल तर पर्सनली दूर करू शकतो.
कारण फेम कमवायला आम्हाला खूप टाइम गेलाय आणि असं झटकन फेम नाही कमवलंय की आम्ही असं इझिली घेऊ सगळ्या गोष्टी.
हा, एक्झॅक्टली.
सो मी क्लिअर करतो विषय काय आहे. आणि मी सर्व गोष्टी सांगण्याच्या आधी माझ्या साईबाबांची शपथ घेतो, साईनाथांची शपथ घेतो, माझ्या एकही शब्द खोटं सांगणार नाही की त्या दिवशी काय झालेलं, कसे गेलो अँड ऑल सगळ्या गोष्टी मी बाबांची शपथ खोटं सांगणार नाही. बाबांची शपथ जे काही असेल ते खरं सांगेल. आणि मी बाबांच्या दर्शनासाठीच गेलेलो, गुरुपौर्णिमा होती म्हणून, पण मी खोटं बोलणार नाहीये, जे आहे ते क्लिअर सांगेल. त्या दिवशी काय झालं, तुम्ही ब्लॉग बघितला असेल, बारशाचा ब्लॉग बघितला असेल आमचा. आम्ही तिकडनं रिंग वगैरे दिली, त्यांनी सगळ्या गोष्टी झाल्या आणि आम्ही मम्मींच्या घरी आलो. मम्मीच्या घरी आलो, मस्त जेवलो वगैरे. तर मला दगडाने सांगितलं की भाई उद्या गुरुपौर्णिमा आहे, सर्वजण शिर्डीला चालले आहेत. मी बोललो हा अरे गुरुपौर्णिमा, आपण पण शिर्डीला पाहिजे होतो यावेळी. तर मी कोमलला बोललो की कोमल उद्या गुरुपौर्णिमा आहे, आपण निघूया का शिर्डीला? तर ही बोलली की अरे असं अचानक कुठे? तर माझा विषय असा झाला, हिला बोललो की चल जाऊया आपण शिर्डीला बाबांकडे. ते हिनी मला तेव्हा सांगितलं की बघ मी ना असं असं म्हणजे सांगायचं तुझ्या तोंडाने, तू मला काय सांगितलं, तू काय तोंडा सांगितलेलं ते तू स्वतः सांग.
त्याच्यामुळेच बोलत होते ना मी. ॲक्च्युली मला ना ही गोष्ट कोणाला बोलायची पण नव्हती, कारण की काही गोष्टी असतात ना, ते जसं की आपण एखादी मन्नत वगैरे मागतो, तर ती अशी असते ना की ती आपण कोणाला शेअर नसते करायची. मी जेवढं माहिती आहे मला किंवा जेवढं ऐकलं मी तेवढं सांगते की मन्नत वगैरे असते आपण कोणाला शेअर नसते करायची. काही दिवसाआधी म्हणजे बाळ आपलं झालेलं त्याच्या तेव्हा ते आजारी होतं. मला ही गोष्ट शेअर पण नव्हती करायची, पण मी माझी क्लॅरिटी सोशल मीडियावरच देणार आहे, कारण की पर्सनली बोलून मतलब नाही. सोशल मीडियावरती सगळं झालंय, तर मी सोशल मीडियावरतीच देणार आहे की मी बाळ आजारी होतं, त्याला कावीळ वगैरे झालेली, ही गोष्ट कोणालाच माहीत नाहीये, कारण की सोशल मीडियावरती ही गोष्ट टाकलेली नव्हती त्यावेळेस आणि अजून सुद्धा माहीत नाहीये.
मतलब नाहीये.
पण मी तुम्हाला सांगते ही गोष्ट की काय विषय झालेला. बाळ आजारी होतं आणि मला ना त्याला बघून जाम कसं तरी वाटत होतं की एवढूसा जीव आहे आणि त्याला सलाईन्स वगैरे चढतायत, त्याला कावीळ झाली ना. सगळ्याच बाळांना आजकाल कावीळ होते, इन्फेक्शन होतात.
होते बेबी झालं झाला कावीळ होतेच, सर्वांनाच होते बेबींना.
हा, आजकाल चालूच आहे ते की कावीळ होते. तर मला खूप कसं तरी वाटत होतं आणि बोलत होते की 3-4 दिवस ठेवायला लागेल वगैरे असं, तर मला ना वाईट वाटत होतं खूप. तर मी ना देवाला म्हणजे साईबाबांना मन्नत मागितली की बाळ आहे ना ते लवकर बरं हो आणि माझ्या बहिणीला पण लवकर बरं लागू दे. आणि
मी येते शिर्डीला दर्शनासाठी, त्यांना फक्त बरं लागू दे आणि बेबीला म्हणजे जास्त त्रास नको, पटकन घरी येऊ दे. आणि तसंच झालं, दोन तीन दिवसातच तो घरी आला नीट होऊन. रडते कशाला? 2-3 दिवसातच तो घरी आला नीट होऊन. आणि मला त्या रात्री हिनी सांगितलं की मीही असं मागितलं तर चल बाबांचं दर्शन करून येऊ. तर आमच्या दोघांचं झालं की ओके आपण दर्शनाला जाऊया, निघूया. सो आमचा प्लॅन झाला, कोमलचं माझं बोलणं झालं की ठीक आहे आपण निघूया शिर्डीला. आणि ऑब्व्हियसली आम्ही आमच्या घरी नव्हतो की आम्ही दोघंच दगडाला वगैरे घेऊन किंवा गाडी घेऊन निघू असं.
आम्ही तिकडे होतो तर विचारलं.
आम्ही तिकडे होतो तर मम्मींना विचारलं, पप्पांना विचारलं, असं नाही की मम्मीला एकट्यांना विचारलं, मम्मींना विचारलं, पप्पांना विचारलं, दादांना विचारलं की जायचं का उद्या गुरुपौर्णिमा आहे, शिर्डीला येता का?
मम्मी पप्पा हे पण बोलले की माझ्या आजीला खूप दिवस झाले भेटलं नाही आणि सारखी आजारी पण असते आजकाल, तर आपण भेटून येऊया
भेटून पण येऊया. सो मम्मी आधी बोलले की थांबा नको, कारण मला तिकडे जायचं आहे त्यांच्याकडे. बोललो ठीक आहे, तुम्ही बघा विचारा वगैरे काय मला सांगा. सो बघा जे आहे ते जेन्युइनली सांगतो, अगर ते बोलले असते की नाही तर आम्ही ऑब्व्हियसली आम्ही गेलो असतो, पण त्यांची पण इच्छा होती आणि त्यांनी तिकडे आधी क्लिअर केलं असे ते बोलतायत, क्लिअर केलं, सगळ्या गोष्टी त्यांच्याशी झाल्या. त्यानंतर मम्मीचा होकार आला आम्हाला की ठीक आहे आपण जाऊया शिर्डीला. मग आम्ही शिर्डीला निघालो, रातोरात दर्शनासाठी निघालो. दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला पोचलो. पोचल्यानंतर आम्ही काकूंकडे राहिलो आमच्या तिकडच्या, तिकडे आम्ही थोडा आराम वगैरे केला. Then दुपारनंतर आम्ही दर्शनाला गेलो आणि त्या दिवशी होती गुरुपौर्णिमा. दर्शनामध्ये तुम्हाला आमच्या शिर्डीच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल, आम्ही 4 ते 5 तास लाईनीमध्ये उभे होतो, पण दर्शन झालं नाही, कारण अजून 4-5 तास लागणार होते. आणि आमच्यासोबत होता छोटा आपला किट्टू आणि रोहित, दोघंही खूप चिडचिड करत होते, कारण पूर्ण गर्दी होती आणि रडत होते आणि त्यांना खूप भूक पण लागलेली.
किट्टू आणि रोहित होता. त्यांना भूक लागलेली दोघांना पण.
तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघू शकता, ह्याच्या आधीचा जो ब्लॉग आहे त्या ब्लॉगमध्ये.
मग आम्ही अर्ध्या म्हणजे अर्ध्या लाईनीमधून म्हणजे आम्ही अर्ध गेलेलो, खूप वेळ त्या कॉरिडॉरमध्ये थांबलो, म्हणजे वेटिंग असते तिकडे थांबलो, त्याच्यानंतर अर्धा गेलो आणि अर्ध्यापासून आम्ही रिटर्न आलो की किट्टूला आणि रोहितला, आणि तेव्हा वाजलेले एक ना एक दीड वाजलेलं का?
रिटर्न आलो. रात्रीचा.
हा, आपण जेव्हा आलो आणि मला ना खूप सारे कॉल्स दिसले भाऊजीचे, की भाऊजीने कॉल्स केलेत मला, तर मी पटकन कॉल बॅक केला की मला वाटलं काय झालंय का, कारण की लॉकरमध्ये फोन ठेवतात ना, तर मी तर मी कॉल बॅक केला परत, तर त्यांनी उचलला नाही.
हा, काहीतरी 12 1, हा, 12 1च्या दरम्यान. लॉकरमध्ये फोन होते तेव्हा. त्या दरम्यान
मी परत कॉल केला, नाही उचलला. मग मी बोललो ठीक आहे,
आम्हाला काय या गोष्टी माहिती नव्हत्या.
झोपले वगैरे असेल, कारण की खूप लेट झालाय ना, तर मी विचार केला झोपले असतील तर मी नको कॉल करू त्यांना असं.
हा.
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी मी परत स्वतःहून कॉल केला की काय झालेलं, तुम्ही मला उद्या काल रात्री कॉल केलं, सगळं ठीक आहे ना? तर ते बोलले की बबलीला म्हणजे बबलीचं काहीतरी पोटात दुखत होतं वगैरे असं सांगितलं. मी बोललो आता ठीक आहे का, मग दवाखान्यात घेऊन जा, असं सगळं काही झालं, माझं बोलणं ओके झालं सगळं, तेव्हा काहीच विषय नव्हता असं. आणि त्याच्यानंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी दर्शन घेतलं आणि लगेच निघालो, कारण की आमचं त्या दिवशी दर्शन नव्हतं झालं म्हणून.
ऐका, तर आम्हाला थांबावं लागलं because दर्शन नव्हतं झालं. तर मग मम्मी तेव्हाही बोलले की आपण थांबूया का, कारण तिकडे म्हणजे ताई आहे आणि बाबू आहे आणि त्यांच्याकडे कोण नाही, तर कसं काय. तर आमचा विषय असं झाला की मॉर्निंगला आपण दर्शन नाही झालं म्हणजे आपण मॉर्निंगला पटकन जाऊ, दर्शन करू आणि फटाफट निघू. पण तरी आम्ही गेलो लवकर लवकर, दर्शन केलं आणि फटाफट फटाफट निघालो. आणि तरी आम्ही घाईघाईत आलो इकडे. सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला क्लिअर केल्या. आता ह्याच्यामध्ये मला सांगा की काय विषय झाला, आमचे काय चुकलं म्हणजे.
आणि माझ्या मम्मीचं एवढं चाललेलं ना की नको बबली आजारी, बबलीकडे मला जायचंय, मला पटकन जायचंय, एकच दिवस आपण त्याच दिवशी रिटर्न येणार होतो, बघ आता किती लेट झाला वगैरे, मम्मीचं खूप चालू होतं. आणि मला ह्या गोष्टीचं वाईट वाटलं की मम्मीला एवढं सगळं बोलतायत ना, तर मला खूप वाईट वाटलं, कारण की मला नाही आवडणार माझ्या फॅमिलीला किंवा माझ्या मम्मीला हर्ट झालेलं किंवा ती एवढी रडली ते पण मला आवडलं नाही की माझी मम्मी एवढी रडली. तर
तर मला असं वाटत नाही की कदाचित आम्ही तिकडे जाऊ आणि इथे खूप जास्त आजारी पडतील असंही आम्हाला वाटलं नव्हतं आणि माहीत पण नव्हतं.
नव्हतं.
मी घाईघाईत दर्शन केलं, मॉर्निंग घाईघाईत म्हणजे चांगलं दर्शन केलं असं नाही, मॉर्निंगला दर्शन वगैरे केलं, जेवलो वगैरे आणि निघालो. आणि 6 तासाचा प्रवास आहे आणि पाऊस त्या दिवशी खूप होता, तरी आम्ही घाईघाईत तिकडनं म्हणजे पटकन घरी कधी पोहोचतो असं झालं आणि आम्ही फायनली घरी पोहोचलो. या सगळ्या 1.5 दिवसाच्या दरम्यानमध्ये इकडे काय चाललेलं आम्हाला काहीच ठाऊक नव्हतं, कारण कॉलवर वगैरे सगळं पद्धतशीर बोलणं चाललेलं, सगळं नीट बोलणं चाललेलं. नंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं की अरे बापरे, हे लोक तर इकडे व्लॉगिंग करत होते. सो हे मला असं वाटतं की सोशल मीडियावरती नव्हतं टाकायला पाहिजे. जे काय घरातल्या गोष्टी आहेत त्या घरात निभायला पाहिजे होत्या.
माझं पण हेच मत आहे की आपण एक फॅमिली आहे ना, आपल्याला खूप चांगली फॅमिली सगळे मानतायत आणि सगळे बघतायत की आपण खूप चांगली फॅमिली, तर आपण सोशल मीडियावरती नव्हतं करायला पाहिजे.
हां, मानतायत.
जे पण असेल ना, तुम्ही बोलता मजाक मस्ती होती, तरी सुद्धा ती मजाक मस्ती पण ती सोशल मीडियावरती वेगळी दिसते, कारण की आपण दर्शवलं वेगळं होतं आणि ते दिसत पण वेगळं होतं. आणि माझं असं म्हणणं आहे, काही आपण कधी कधी ना आपल्याला हर्ट होतो कुठल्या गोष्टी, पण तो पुढचा माणूस वेगळ्या इंटेन्शननी बोलत असतो, आपल्याला माहीत नाही. तर आपण एकदा क्लिअर करायचं समोरासमोर की असं असं झालंय, मला ह्या गोष्टीचं वाईट वाटलंय, तुझं काय मत आहे याच्यावरती, असं असतं. असं नाही की काही गोष्टी सगळ्यांच्याच घरात, मला वाटतं तुमच्याही घरात काही गोष्टी होत असेल तर त्याचा अर्थ हा नाही की आपण पब्लिकला जाऊन सांगावं किंवा आजूबाजूच्यांना जाऊन सांगावं की असं आहे, कारण की आपल्याच घरात तो वाद होतो.
आणि माझी सगळ्यात मोठी चुकी अशी झाली की कोमल इकडनं 7-8 दिवस तिकडे होती, तर मी इकडे खिचडी वगैरे स्वतःच बनवून खात होतो किंवा बाहेरून ऑर्डर करत होतो एमर्जन्सी असेल तर, किंवा मम्मीकडे जात होतो जेवायला. तर या सगळ्या गोष्टीचा पण मला ब्लॉग काढायला पाहिजे होता की मी स्वतः खिचडी बनवतोय, माझी बायको मला सोडून गेली आहे तिकडे 7 दिवसासाठी मम्मीकडे गेली आहे. या गोष्टीची माझी थोडं मला वाटतं मीही ब्लॉगिंग करायला पाहिजे होतं.
मला असं वाटतं ना की आजकाल ना YouTubeवरती सगळंच आपल्याला बघायला भेटतं, आपल्याला जे शिकायचं ते शिकू शकतो.
आणि शकतो.
तर ना बॉबी जो आहे ना, मी जेव्हा माझा लेडीज ऐक मी बोलते, बॉबी आहे ना तो माझा लेडीज प्रॉब्लेम असेल ना तर बॉबी स्वतः जेवण बनवतो YouTubeवरती बघून.
मला असं वाटतंय की हां
आजपर्यंत त्याचा व्लॉग नाही काढला बॉबीने. ही दरवेळची गोष्ट आहे की बॉबी YouTubeवर बघून जेवण बनवतो किंवा काय ऑर्डर करायचं असेल तर ऑर्डर करतो स्वतःसाठी, जर त्याला काही खायचं असेल तर स्पेशल.
हेल्दीही भेटतं बाहेर, असं नाही की फक्त अनहेल्दी असतं, हेल्दी पण भेटतं.
हां, तर तो मला त्रास नाही देत, ते लव मी लकी की बॉब माझ्यावर तेवढं प्रेम करतो.
येस.
बाकी विषय नाहीये. मला जर तुमच्याकडे एवढंच बोलायचं आहे की आमच्या म्हणजे आपल्या ह्या फॅमिलीमधून कोणालाच काहीच बोलू नका किंवा कोणालाच घाण कमेंट करू नका. सगळ्यांचं आपापलं परसेप्शन्स असतं, तर त्याच गोष्टीमुळं वाईट समजू नका.
फक्त एवढंच बोलेल, आम्हाला वाईट समजू नका, कारण या सगळ्या गोष्टींचा आमचा काहीच संबंध नव्हता. जे काय होतं आम्ही गेलो आलो, त्यानंतर आम्हाला सगळ्या गोष्टी समजल्या की बाबा मागणं हे सगळं बोलणं चाललंय आणि हे चुकीचं होतं, कारण जे काय असेल तर बोलायला पाहिजे होतं, क्लिअर करायला पाहिजे होतं. आणि कोमलचं म्हणणं आता असं आहे की आम्हाला कोणाशी संबंध ठेवायचा नाही, नाही ठेवायचं आहे खरंच.
नाही, मला नाही ठेवायचंय, कारण की मी सगळ्यांना म्हणजे मी ना सगळ्यांना आपलं मानते. कसं असतं ना, आपण हजार गोष्टी चांगल्या केलेल्या असतात ना, त्याच्यामध्ये एक गोष्ट आपली वाईट होते ना, तर सगळे ती हजार गोष्टी ज्या चांगल्या केल्या त्याला पॉईंट नाही करणार कोण.
त्याला पॉईंट नाही करणार कोण.
आपण एक गोष्ट वाईट केली ना त्याला पॉईंट करतात. तर त्या गोष्टीचं मला हर्ट झालंय की ठीक आहे, तुमच्या नजरेकडून मी चुकीची असेल ना तर तुम्ही मला पॉईंट केलं की तू खूप चुकीची होती. जेव्हा मी चांगलं केलं तेव्हा मला पॉईंट नाही केलं की तू खूप चांगली आहेस किंवा तू खूप हे केलं ते केलं, पण मी चुकीचं केलं तर मला लगेच पॉईंट केलं. तर मला ह्या गोष्टीचं
शिर्डीला जाण्याच्या 2 दिवसाआधी कोमल घरी आली आहे. ठीक आहे नाही तर 8 दिवस तिकडेच होती.
हां. हां, एक्झॅक्टली. मी तिकडेच होते आणि मला हे काय बोलून नाही दाखवायचं, माझं कर्तव्य होतं ते मी केलं.
कर्तव्य होतं.
आणि
आणि सोशल मीडियावर काय आम्ही सांगितलं ना, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं किंवा हे आणि ते.
मी तर व्लॉग पण नाही काढले. मी 7 दिवसाचे व्लॉग नाही काढलेत कुठलेच. तुला जेवढं माहीत असेल, तुम्हाला पण माहिती आहे, मी 7 दिवस आणि मला ना वाटतं माझं कर्तव्य आणि मी तिकडे पाहिजे होती म्हणून मी तिकडे होती. आणि मला एवढंच बोलायचं की ती आजारी आहे आणि तिला कोणी वाईट कमेंट करू नका. कारण की स्ट्रेसमुळे माणसं अजून खचून जातात. तर मला माझी एवढीच इच्छा आहे, मी जेवढं
येस. जे काय असेल ते मिसअंडरस्टँडिंग होती समजा, कारण मला वाटत नाही की आम्हीही कुठे चुकलोय किंवा तेही कुठे चुकलेत.
कोणच चुकलेलं नाहीये इथं.
पण बस ठीक आहे, आम्हाला समजलंय काय विषय काय नाही.
एक गोष्ट चुकीची फक्त झाली की सोशल मीडियावर आलो बस, बाकी काय नाहीये.
सोशल मीडिया आलो.
सगळ्यांना त्यांना वाटत असेल की आमच्या जवळ पाहिजे कोणतरी, मम्मीला वाटत असेल की मी आजीला भेटून यावं किंवा आहे कोणीतरी तिकडे तर मी जाऊन यावं, एक दिवसाची गोष्ट आहे. किंवा आम्हाला वाटलं की माझी मन्नत आहे, मी बाळाला विचार केलाय किंवा मी बबलीसाठी विचार केलाय की दोघं पण लवकर नीट व्हावेत आणि जर मी नाही गेली तर मे बी परत आजारी पडू शकतो किंवा काय होईल, तर मला तो रिस्क नव्हता घ्यायचा.
दर्शनही होईल. येस. आणि मी तेवढ्यात बोललोही, म्हणजे तेवढ्यात म्हणजे माझ्या तोंडातून पण निघालं ना की चल उद्या शिर्डीला जाऊया. मग कदाचित असं झालं असेल की हा, की कदाचित असं असेल की बाबा अरे स्वतःहून बोलतायत, स्वतःहून म्हणजे बाबा स्वतःहून बोलवत आहेत असं असं झालं.
तर मला असं झालं बेस्ट डे असं. म्हणजे मला एक हां, असं मला झालं. तर माझी एवढी चुकी, मी सगळ्यांना आपलं मानते आणि मला कोण आपलं मानत नाही, मला खूप हर्ट झालं. मला जेवढं हर्ट तुम्ही जे बोलले नाही तेवढं नाही झालं ना, जेवढं माझे लोक मला बोलतात त्या गोष्टीने मला हर्ट झालं किंवा माझ्याबद्दल विचार करतात त्या गोष्टीने मला हर्ट झालं.
नाही पण ठीक आहे, सगळ्या गोष्टी आता कोणाशीच संबंध नाही, खरंच नाही ठेवायचं आहे.
मला एवढंच बोलायचंय, मला ना सिरियसली मला नाही ठेवायचंय संबंध कोणासोबत, कारण की
आई वडील आहेत आपले, आई वडील ज्यांनी जन्म दिला त्यांना, त्यांनी कितीही चुका केल्या किंवा आम्ही कितीही चुका केल्या तरी आम्ही आई बापांना नाही सोडू शकत किंवा आईबाप आम्हाला नाही सोडू शकत.
मी एक्झॅक्टली.
सो आईबाप तर कंटिन्यू असतीलच आपल्यासोबत. पण संबंध आम्हाला खरंच नाही ठेवायचा, कारण आम्ही हा जो फेम आहे हा कमवायला 5 ते 6 वर्ष लावली आणि कोण पटकन फेम कमवतोय
नाही, तसं नाहीये. काय विषय माहितीये का, असं नाहीये की माझं याचं
तर आणि आम्हाला डिफेम मला असं वाटलं की आम्हाला डिफेम करणं होतं, सो मला नाही पटलं. आणि कधीही काही गोष्टी असेल तर हिच्या घराकडनंच होतं, तर मला त्या गोष्टीचा मग राग येतोय की बाबा आता जरा हिलाच मी स्वतःहून पण बोलतो की बाबा जरा फॅमिलीपासून लांब राहा खरंच.
ॲक्च्युली विषय असा आहे ना की आम्ही म्हणजे ना बोलेल ना की जेवढ्या लोकांना आपण सपोर्ट केलाय ना, जसं की तुम्हाला माहिती आहे किती लोकांनी फायदा घेतला आपल्या सपोर्टचा.
मला तर डिफेम करणं वाटलं जे आहे ते. बोल आता.
म्हणजे खूप लोक आहेत ज्यांचं आमचं क्रॉस आहे त्या लोकांनी फायदा घेतलाय सपोर्टचा. तर मला असं नाही वाटत मी माझ्या फॅमिलीसाठी करते आणि मला खरंच चांगलं वाटतं की मी माझी फॅमिली येते, सगळ्यांना मी रिस्पेक्ट करते. आणि विषय असा आहे की तू असं बोलू नको.
सगळ्या गोष्टी सांगून चुकी झाल्यात मला असं वाटतंय. खरंच सांगतो, लिटरली सांगतो, सगळ्या गोष्टी आपण सांगितल्या आणि चुकीचं झालंय कारण तेच आता आपल्यावर आले.
मला कसं आहे माहिती आहे, मी आज एक्सप्लेनेशन याच्यामुळे देते की माझं या बॉबीचं आणि माझं कोणतरी रिलेटिव्ह आहे आणि तो खूप त्याचे सबस्क्रायबर्स आहेत किंवा त्याचं फेम आहे किंवा त्याला लोक ओळखतायत आणि त्याच्या थ्रू मी आज सोशल मीडियावर आली आहे. आणि मी माझं समजू की मी खाली पडली किंवा मी वरती पण गेली ना तरी मला फरक नाही पडणार, कारण की मी तेवढी मेहनत नाही केली, मला इझिली भेटलंय सगळं काही, तर मी मेहनत नाही करणार. पण माझं इथं असं आहे ना की मी बॉबी आम्ही दोघांनी 5-6 वर्ष एवढे मेहनत केले ना इथपर्यंत पोहोचण्यासाठी.
म्युझिकली नंतर टिकटॉक, टिकटॉक नंतर इंस्टाग्राम, इंस्टाग्राम नंतर युट्यूब.
मेहनत कशी की तुम्हाला एक पकडून ठेवणं, याला मेहनत बोलते मी, की आम्ही तुमचा विश्वास पकडलाय, तुम्ही तुमचं रिस्पेक्ट पकडली आमच्याबद्दलची, आणि आज तुम्हीच आम्हाला वाईट बोलताय आणि त्या गोष्टीचं मला हर्ट होणारच, आम्हाला दोघांना हर्ट होणार. मी 2 दिवस रडत होती, मला खूप वाईट वाटत होतं की मी बोलू तरी कशी, माझीच फॅमिली आहे शेवटी आणि माझ्या फॅमिलीकडून चुकी होती आणि मला हर्ट होतं की बॉबीला फुकटचं ह्या गोष्टींमध्ये फसावं लागतं किंवा ह्या गोष्टींमध्ये सहन करावं लागतं आणि तो माझ्यामुळे सहन करतो, ते मला वाईट वाटतं. आणि मला होप सो ह्या पुढे माझ्या फॅमिलीकडून काही प्रॉब्लेम नाही होणार किंवा माझी फॅमिली तेवढी समजून घेईल आता, मला असं वाटतं. तर एवढीच रिक्वेस्ट आहे की समजून घ्या आता, कोणच चुकीचे नाही आहेत ह्या जागी, दोघंही तिघंही बरोबर आहेत. फक्त एवढंच आहे की माझी बहीणसुद्धा आजारी आहे, तर मला नाही वाटत की तिला तुम्ही स्ट्रेस द्यावा आता किंवा ते विषय संपलेला आहे हा गोष्ट, मी तिला वाईट नाही बोलत आहे.
काहीच कमेंट्स वगैरे करू नका, फक्त क्लिअर करणं आम्हाला गरजेचं वाटलं की त्या दिवशी काय झालेलं, प्रॉपर काय विषय.
हां,
सो आम्ही क्लिअर केला. Then तेवढंच बोलेल.
की पण माझा संबंध नाही राहणार एवढं मी सांगेल.
हा,
आतापासून माझा संबंध नाही राहणार, कारण का मला एवढा हर्ट झाला ना की तुम्ही माझा विचार पण नाही करू शकत की मला किती हर्ट झाला असेल, की मी सगळ्यांसाठी एवढं करते आणि मला रिटर्न मध्ये असं भेटतं.
लिटरली जेव्हा मम्मीना कमेंट्स येत होते ना तेव्हा मला वाटतं की खूप जास्त हर्ट हिला झाला असेल, कारण खूप रडत होते एक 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 कमेंट्स वाचून.
मला मम्मीला वाईट बोलायला वाईट वाटलं की मम्मी बिचारीचं काही चुकी नसताना सुद्धा तिला एवढं सहन करावं लागतंय.
चुकी नसताना. हा, म्हणजे सगळ्या गोष्टी केलेल्या विसरून तुम्ही एक गोष्ट बघून जर कमेंट्स करता तर हे चुकीचं आहे.
आणि तुम्ही सुद्धा विचार केला पाहिजे की तुम्ही एवढ्या दिवस आम्हाला बघताय किंवा एवढ्या दिवस तुम्ही आम्हाला ओळखताय, तर ॲटलिस्ट एक क्रॉस क्रॉस व्हेरिफिकेशन केलं पाहिजे की खरंच असं झालंय का, किंवा एक विचार आला पाहिजे की बॉब कोमल अशी करू शकतात का, किंवा माझी मम्मी अशी करू शकते का.
खूप काही गोष्टी तुम्ही बघितल्या असतील.
एकदा तरी विचार कर.
त्याच्या आधीच्या दिवशीचाच ब्लॉग बघितला.
डायरेक्ट कमेंट धडाधड धडाधड करतात. जसं की मागच्या वेळेस पण एक गोष्ट झालेली जे तुम्हाला माहिती आहे, चांगली गोष्ट, की एका बाईने आणि दोन बाईने आमच्याबद्दल काय बोललेले आणि तुम्ही पटकन आम्हाला ब्लेम केलं की हे लोक असेच असू शकतात. जेव्हा एक्सप्लेनेशन झालं त्याच्या तेव्हा तुम्हाला कळलं की आमची चुकी नव्हती ना, आज ते सगळ्यांसमोर आहे. तर फक्त एवढंच बोलायचं की तुम्ही लगेच नका आम्हाला हे करू, टार्गेट करू. एकदा फक्त आमच्यावर थोडा विश्वास ठेवा, विश्वास ठेवा की असं करू शकतात का.
टार्गेट मीन्स कमेंट्स नका करू काही.
बाकी तुमची चुकी नाहीये, जे तुम्हाला दाखवलं तेच तुम्ही केलं आणि ते आमचीच फॅमिली आहे, तर तुम्हाला विश्वास पटला पण असेल.
तर तुम्हाला दाखवलं म्हणून तुम्ही केलं, पण ठीक आहे.
So I am so sorry की तुम्हाला ह्या गोष्टी आम्हाला सुद्धा सफर करावं लागल्या आणि तुम्हाला सुद्धा मिसअंडरस्टँडिंग झाले.
बस झालं, आम्ही सगळ्यांचं चांगलं बघतो, आता आम्ही आमचं बघणार.
आता मी सेल्फिश आहे.
आम्ही आमच्या घरी सुखी, तुम्ही तुमच्या घरी सुखी. राम राम हरी आणि आपापल्या घरी आता.
आणि सगळ्यात मेन गोष्ट मी बोलायला विसरली की आपण शिर्डीला गेलोय दर्शन करायला, त्याला फिरायला नाही बोलत, त्याला देवदर्शन बोलतात. सगळ्यात मेन गोष्ट ही आहे. आणि दुसरी गोष्ट माझं एवढंच म्हणणं आहे, मी परत 4-5 वेळा रिपीट केलं असेल, मे बी परत रिपीट करते की माझ्या बहिणीला मी बोलणार आहे की स्ट्रेस नको घेऊ. तू जर व्हिडिओ बघत असेल तर बिलकुल स्ट्रेस घेऊ नको, कारण की तुझ्या हेल्थसाठी बरोबर नाही आहे, बाळाच्या हेल्थसाठी बरोबर नाही आहे. तर विदाऊट स्ट्रेस राहा. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की तिला वाईट कमेंट करू नका, बस. मला हेच बोलायचं आहे की आपल्या घरातल्या गोष्टी सोशल मीडियावरती किंवा भांडणं करून हे मतलब नाही, कारण की जी ऑडियन्स आहे ती भांडणं बघण्यासाठी नाही आलेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ते आपण एंटरटेन करतो, रोज ब्लॉगिंग करतो, ह्यासाठी आलेत. तर सो सॉरी तुम्हाला ह्या गोष्ट फेस करावं लागते, आमच्या घरातल्या गोष्टी तुम्हाला बघावं लागतात किंवा काही गोष्टी घरातल्या घरात राहायला पाहिजे ते तुमच्या समोर येत आहेत. तर मला ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं आणि ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. I hope so याच्या पुढे कुठलाही असं घरातला मामला सोशल मीडियावरती नाही टाकायला पाहिजे, कारण की माझ्याकडून कधीच अशा घरातल्या गोष्टी सोशल मीडियावरती आलेल्या नाही आहेत आजपर्यंत. तुम्ही बघितलं असेल, मी कधीही डिफेंड डिफेम डिफेम काय बोलतात, डिफेंडच केलं मी स्वतःला.
स्वतःहून स्वतःहून. हा,
तर मला जे डिफेम करण्याचा प्रयत्न करतायत किंवा ज्यांना मजा येते बघण्यासाठी या सगळ्या गोष्टी, म्हणजे थर्ड पर्सन मी बोलते की ते हॅप्पी होत आहे, कारण खूप लोक आहेत ज्यांना आम्हाला तुटलेलं बघायला आवडतं आणि त्यांना येस.
आवडत असेल, आवडतं.
तर माझं एवढंच म्हणणं आहे की याच्या पुढे प्लीज आपल्या घरातल्या गोष्टी सोशल मीडियावरती नको यायला, कारण की तुम्ही जे आहे ते
कारण आपल्या फॅमिलीवरती दुसरे लोक बोट उचलून बोलतील.
येस, तर खूप लोकांना तोंड भेटतंय बोलायला, तर मला ते तोंड कधीच द्यायचं नव्हतं.
हा.
पण ना कधी 2 वेळा झाली ही गोष्ट, 2 वेळा मला बोलावंच लागते आणि मला आन्सर द्यावाच लागते ह्या सगळ्या गोष्टीचं. तर प्लीज प्लीज प्लीज, आणि I am so sorry audience की तुम्हाला हे सगळं बघावं लागतंय किंवा मला तुम्हाला क्लिअर करणं गरजेचं होतं म्हणून मी केलं, नाही तर मी हा व्हिडिओ खरंच टाकला नसता. मला माझीच फॅमिली चं बदनामी करायला मला आवडणार नाही. मी इथे बदनामीही केलेली नाही, मी एवढं सांगेल.
सो चलो, bye, love you all, keep supporting. आणि या विषयावर परत काही विषय निघणार नाही, बोलायचं नाही, काय नाही. आम्ही आमची डेली लाईफ जगू.
डेली ब्लॉग्स येतील कडक कडक. सो तुम तुम्हारा रहो, हम हमारा रहेंगे. बाय.